वाव, बघ किती सुंदर वातावरण आहे आणि सगळ्यात फेवरेट माझा अड्डा आहे ह्यो.
हे करंजीचं झाड. तू तर नुसतं बाबा मला त्या येड्या बाबळीमध्ये कुठं नेत राहतोय.
हा एकदम हुशार आहे तू, बरोबर ओळखले. उद्या आपल्याला तिकडेच जायचं येड्या बाबळे तिकडे पण मग अड्डा आहे.
तिकडं कुठं? कुठं
आहे तू ते जाऊ दे, ये बस आता, बाकीच नको काढू. ये मस्त निवांत बस. किती दिवसानंतर भेटलो, किती दिवसानंतर भेटलो आपण.
हा ना, काय ना,
हं? काय म्हणते,
तू तर बाबा फोन बी नाही करीत कधी कधी, मीच स्वतःहून करते.
बॅलन्स संपलाय ना म्हणून का. पण जाऊ दे, आज इतकी भारी दिसते ना तू, नजर नको लागाल तुला कोणाची. हा ये ना थोडी जवळ ये ना अजून. कसं वाटलं तुला अड्डा?
लय भंगार वाटला. कधी मला कॅफे बिफेला नाही नेत रे तू, इकडे चालत राहतोय सारखा.
अगं कॅप आहे तिकडे, ते बर्गर भेटते ना, आणि त्याचा माझ्या छत्तीसचा आकडा आहे, मला आवडतच नाही, त्यामुळे मी तिकडे जात पण नाही. अगं तू असं घाबरत नको जाऊ इकडे तिकडे यायला माझ्यासोबत.
अरे माझी दाजी लय डेंजर आहे बाबा.
अगं तू दाजीचं कुठं सांगते मला, तुझ्या ताईचं लग्न व्हायच्या आधी ना तो आमचा मित्र होता. अगं लय हाणायचो त्याला. माझा एक मित्र आहे, हा येत अक्षय नावाचा, आम्ही दोघं मिळून असा तोडवायचो त्याला, आम्ही दोघं सोडून अख्खं गाव हाणायचो त्याला.
हा हा का?
मग इतकं तर घाबरगुंडी ते तुम्हाला त्याचंच नाव सांगते तीनदा तीनदा.
मला लय भीती वाटते, ते लगेच मग ताईला सांगते रे.
तू त्याला आहे ना मा नाव सांग, मा नाव सांगायचं बघ कसं लाटलाटा करतो.
हा बया, मला असंच लागत होता.
मग
आपण लवकरच लग्न करू बर का.
हा हा लवकरच करू.
आणि मी पण मग आहे ना या गावात राहिलं येईन.
हा मग आपण दोघं मस्त असं सुखाचा संसार करू, तुझ्या दाजीला अशा दुखात लाता मारू.
दुखातला आता
म्हणजे तो दुखत असला का मग लाता मारायची. मला नाही का तो दुखत असला लाता मारायला आवडतो.
दाजी लय बावळट अरे, काही ना काही सांगा त्या मा बहिणीला.
हा का?
हा
ते जाऊ दे मरू दे, तुला किस्सा सांगतो आमच्या घरा शेजारचा.
काय रे?
घरामागची पोरगी हैदराबादला पळून गेलती.
हा हैदराबादला?
मग एका ड्रेसवर गेलते, एकाच.
हा
ती पण माझी मैत्रीण आणि तो पण माझा मित्र, एका ड्रेसवर गेल दोघं. महिन्याने आली, ओळखू याय ना मला, ओळखू याय ना माझ्या डोळ्याला.
बापरे,
मग आणि तू मला इथं एवढ्या एवढ्या जागा त्याला घाबरते आणि दाजी तीनदा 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 सांगते मला. बोलायला नको ना तुम्हाला जास्त.
आता मी बी नाही घाबरणार त्या दाजींना.
ये ये होईना बात.
चालते आता. हा
त्याला बघ माझ्या समोर जरी आला ना तर कसा घाबरतो.
हा खरंच घाबरत ना पण.
मग
हा चालेल चालेल.
जाऊ दे आता, झालं दाजीच.
हा
आता आपलं आपण आलो काय अड्ड्यावर, तुला आणलं कशाला मी ते काम.
मला हे झाड अजिबात आवडत नाही अरे.
झाडाशी काय करायचंय तुला? झाड ते माझं फेवरेट झाड आहे. थोडी माग सरकते का?
चल हा बस झालं.
सरक माग. सरक. इथं कसं आडोशाला म्हणजे कोणी बघणार नाही आपल्याला.
हा
यो मुंग्या का गेट नाही ना, बस मग.
नाही रे,
हा कसं वाटतं मग तुला इथं?
ते बघ दाजी आले माझे.
अयो बाबा, सांगू नको.
अयो पळ इथून. हा पळ तू. हा
अय, इकडे बघ, काय करते इकडं?
काय दाजी, कधी आले?
काय करते विचारलंय मी.
काही नाही, बसले होते इथं.
इथं कशाला?
ते घरी लय बोर झालं मग आले इथं. तुम्ही काय करते इथं?
म्हणजे बोर झाली म्हणून तू इथं आली.
हा.
मला तो नाटक माहिती आहे, तू असं येऊ शकत नाही सहज.
मग
मला काहीतरी लफडं वाटतंय.
लफडा? कसलं लफड?
इथं कोणी नाही ना?
नाही हो, इथं दिसतंय की तुम्हाला कुणी? मी ना मी इथं.
हे बघ, खरं बोल, मी रिटायर डिटेक्टिव्ह आहे.
हा का?
तुला माहिती आहे ना, तो ताईने सांगितलं नाही का?
हा, सांगितलं होतं.
अख्ख्या गावातले जनावरांचा शोध मी लावलाय.
हा.
कुत्र म्हण नको, गाढव म्हण नको, बैल म्हणू नको, शेळी म्हणू नको, लांडग म्हणू नको, जेवढे जनावर हरलेत लोक जे त्याचा मी शोध लावला.
हा. हा हा.
कुत्रे आहेत का कुत्रे?
हम्म.
मी बघितले असे लपून बसत होते.
हा का?
मी वासने शोध लावतो.
बापरे.
एवढंच नाही, मला सीआयडी मधून सुद्धा फोन आलता एकदा, पण ते पेमेंट कमी होतं म्हणून मी गेलो नाही, माहितीये का?
ओ बापरे. हा का? मी जाऊ का घरी?
खरी कशाला?
आता ते ताई ताई माई वाट पाहत असेल ना घरी.
तू खरं बोलते ना?
अहो खरंच बोलते. तुम्हाला दिसतंय का इथं कुणी?
हे बघ, मला वास येतोय बरं का कशाच तरी.
वास याचा येत असेल. येतच येतोय.
थांब, इथंच थांब तू, मला वास येऊ राहिलाय.
चला येते दाजी मी.
थांब, वास येतोय मला, वास येतोय, वास येतोय.
चला.
गडबड आहे इधर, कुछ कुछ तो गडबड आहे. हा हा हा. वास, इथं वास येतोय. चायला शेमूड बाहेर आला पण माणूस नाही बाहेर आला. काहीतरी आहे पण इथं 100% इथं कोणीतरी आलं होतं. मला मेवणी माहितीये कशी नाटकी आहे. याला कस काय शोध नाही लागला बरं? रिटायर झालोय मी, पण मी शिकलो हे विसरलो नाही मी विद्या. हा यायला राम राम.
राम राम.
हा, इथं कोणी आला का दुसरं कोणी?
कोणीच नाही आला सकाळपासून, मी एकट्याच इथं.
हा का, बर बर, धन्यवाद हा. हो चला चला.
हा जा तुम्ही. कसं येड्यात काढलं मग.
आईला दुसरं आलं नाही कोणी. आणि ह्यो काय म्हणला, सकाळपासून मी इथंच आहे. अरे मग ह्योच आहे ना. थांब तू, थांब, थांब.
बघ कसं आहे. हा
कुठं आली तू रे येड्या बापड्यांपाशी?
अगं ह्यो तर आपला अड्डा आहे खरा.
हा शे वास किती राहिलाय.
मग वास कुठं वास नाही, वास बीस काय नाही. चल.
ती वास येतोय.
अगं कसला वास आणि काय?
तू दुसरीकडे मला नेत का नाही रे? इथंच नेत राहतोय कायम.
अगं आपलं कसं लो बजेट प्रेम आहे, त्यामुळे तुझ्या असं मनावर घेत नको जाऊ, एकदम ह्याच्यातच एन्जॉय करायचा फुल.
हा. हा का?
कसं वाटलं तुला अड्डा?
एकदम भंगार.
अयो का बरं?
किती वास होतोय पाहिजे, किती काटे या बाबळीला.
काटे?
मा
कसं वाटलं मग तुला?
<laughs> मला हा रोड अजिबात नाही आवडला. मग अशी दोन माणसं उठून पळाले तिथून.
अगं ते मन रमायला येते इथं, मस्त रिलॅक्स व्हायला.
हा का? पण काय रे, इथं कुणी येत तर नाही ना?
इथं कोण नाही येत, याच आता फिरायला मस्त एन्जॉय करायला.
बा त्या दिवशी माझ्या दाजीने आपल्या दोघांना पाहिलं ना, घरी जाऊन पके ना माझ्या बहिणीला काही एकाचं दोन सांगत सुटले.
हा मा नाव सांगितलं ना तू त्याला?
काय सांगत तू त्याला घाबरून पाहिला ते तर मला सांगत होते.
घाबरून नाही पळालो, मला ते कॉल आला अर्जंट म्हणून गेलो होतो निघून.
हा हा, घाबरला नव्हता का तू म्हणजे?
फोनचा आवाज नाही आला का तुला?
बाई या नवऱ्याला म्हणलं चल, बसला घरी, जाऊ दे, मी पण काय कमी नाही.
अय्यो माझी बहीण आली.
वाव तुझे डोळे किती सुंदर आहे ग.
अरे आई घाल्या ते डोळे मोरते तिकडे, माझी बहीण आली बघ ना.
शिव्या देते मला तू? शिव्या? हे केस कशाला वाढवले मी?
तिकडं बघ बहीण आली माझी. आता काय करायचं?
अयो मी कुठं लपू?
नको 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 आता काय.
काय करते?
बाई आरती
कोण आहे बाई हे?
तुझी बहीण दिसते.
हा बहीण आहे माझी. याला काय झालं?
हा
कोणी
अगं फ्रेंड आहे माझी.
असे?
हा.
यो कोण आहे?
फ्रेंड आहे.
फ्रेंड आहे.
हा.
अगं बाया दाखवते घरी चल.
काय काय झालं?
फ्रेंड आहे का?
हा अगं माहिती.
असे असे
हा
बाई असं आम्हाला नाव नाही ठेवू, हाय आमच्यात ती खोड.
बर बर, पण इकडं काट्या कुट्यात काय करताय तुम्ही? बाई आरती कसे ग तुझे मित्र मैत्रिणी?
हा
बाई ताई तुम्ही खूपच छान दिसत्या.
काय हो ताई? Thank you. हा
ही पण खूप छान दिसते.
ओ तुम्ही मग का हो ताई घरी का बरं नाही आल्या चहा पाण्याला?
नाही इथं माझा अड्डा आहे आणि मी तिथेच भेटते कोणाला.
अड्डा? आरती घर असं म्हणा हो ताई.
घर आहे घर.
हा ते घरच आहे माझं.
मग तुझ्या ताईंना म्हणा घरी यायचं, इकडं काट्या कुट्यात काय काम आहे बरं?
अगं ताई नाही, माझी कॉलेजची फ्रेंड आहे.
हा फ्रेंड आहे मी, फ्रेंड.
तेच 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 जाऊ दे, फ्रेंड असू द्या. बरं तुम्ही नंतर मग चहा पाण्याला या, मी जाते मग. हा येऊ
हा हा.
हा चालेल
तू कुठे चालली?
का मग? येऊ का ताई?
हो.
मी घरी घरी जाते.
हा का?
हा या मग.
जा
मी येते थोड्या वेळाने.
हा हा.
अयो किती भारी ऍक्टिंग करीत रे तू.
मग. अगं ती मग आतली स्किल आहे, स्किल.
हा का?
अरे छोटे मोठे कामाला आहे ना ते बाहेर काढावं लागत ते. अगं मोठे मोठे कार्टून में अशी छोटी छोटी बातें होती रहती, तू नको टेन्शन घेऊ.
पण बरं झालं बाबा तो सांभाळून घेतलं, नाही तर माझ्या बहिणीने ना लगेच घरी जाऊन माझ्या दाजींना सांगितलं असतं.
तू त्याचं नको टेन्शन घेऊ. हे कोणासाठी केलं मी? तुझ्यासाठी तर केलं ना.
हा.
अगं तुझ्यासाठी काही पण तुला माहिती आहे ना. मग
पण ते दाजी ना सारखे मागावर राहते, सारखं लक्ष ठेवीत राहते.
अगं तो दाजी काय हे अड्डे ना अड्डे तुला दाखवतोय ना मी, हे सगळे यांचे गल्ली बोळ्या सगळे ध्यानात ठेवी.
हा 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 हा.
जेव्हा आपल्याला पळून जायची वेळ येईल ना तेव्हा इथूनच पळायचं आपल्याला. मग इकडे अख्खं गाव आपल्या मागे येऊ दे, नाही तर गावातली अख्खी कुत्री येऊ दे, कोणाच्याच हातीने सापडायचो आपण हे, हा?
दाजी बरोबर सापडतील बाबा.
तू त्या सारखा सारखा त्या दाजीचं नाव न घेऊ मधी, त्याला तर कधीच सापडायचो नाही मी.
माहिती ना, त्या दिवशी कळालं ना, सापडला होता, ते सांगत होते सगळे घरी.
कोण?
दाजी.
अगं त्यावर निघून गेल तुम्ही, फोन आलता मला, जाऊ दे ते दे सोडून.
कळलं ना.
बरं झालं दे त्या तू ताईला कळलं नाही का मी असं केलं ते.
अरे पण लय भारी ऍक्टिंग केली. पण मला एक संशय येतोय, तू नक्की पुरुषच आहे ना?
मग माझ्यावर संशय घेते तू?
मग
चल तुला दाखवतो आता. अगं रांगडा गडी मी आणि माझ्यावर संशय घेते. चल चल तुला दाखवतो, चल.
काय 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 दाखवतो?